नमस्कार, मी उमेश जामचांडेकर, फक्त महाराष्ट्र या माझ्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आज संयुक्त नगर या ठिकाणी मी मी आहे, नालासोपारा पूर्वेला. इथे बाबासाहेब आंबेडकरांचा हा जे स्टॅच्यू आहे, या स्टॅच्यूच्या इथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अमित शहा यांच्या वक्तव्याविरुद्ध एक जोरदार इथे निषेध त्यांचा करण्यासाठी इथे आंबेडकरवादी आणि संविधानाला मानणारी सर्व जनता या ठिकाणी आलेली आहे. काही त्यांचे पदाधिकारी आहेत, त्यांच्यावर आपण बोलून बघूया की त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे आणि त्यांना या आंदोलनातर्फे नेमकी त्यांची मागणी काय आहे. ताई बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
अमित शहाचा राजीनामा पाहिजे आम्हाला.
कालच्या स्टेटमेंटमध्ये बहुतेकांचं असं म्हणणं होतं की अमित शहानी माफी मागावी, माफी पुरेशी आहे का या वक्तव्याबद्दल?
सर्वांना विनंती आहे की सर्वांनी समोर सर्वांनी एका रांगेत उभे राहिले तर खूप चांगलं होईल.
माफी आता कशाला पाहिजे? माफीची वेळ तर निघून गेली ना साहेब.
आणि या ठिकाणी आपण
जर का ते अडून बसलेत की माफी त्यांना मागायची नाहीये, तर आम्हाला आता त्यांचा राजीनामा पाहिजे.
लोकशाही जो अधिकार दिलेला आहे त्याच पद्धतीनं आपल्याला हे आंदोलन आणि मनुस्मृती दहन
कारण संसदेत बसून त्यांनी जे वक्तव्य केलंय, आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, इतना नाम भगवान का लेते तो स्वर्ग प्राप्त हो जाता.
बरोबर आहे.
हा कार्यक्रम संपन्न करायचा आहे शांततेरूपे.
तर साहेब तुम्ही स्वर्गात का नाही गेलात अजूनपर्यंत देवाचं नाव घेताय तर?
हम्म.
हे सर्वांनी याची नोंद घ्यावी.
बरोबर ना?
मला वाटतं या साईडला पदाधिकारी आहेत, कृपया समोर या.
म्हणजे नक्की एवढ्या देशाच्या गृहमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तीला आणि भारताचे संविधान म्हणजे निर्मातेच म्हणावे लागेल, ज्यांना सर्व जाती धर्मातील लोक, म्हणजे हा देश जो आज पंच्याहत्तर वर्ष संविधानाचे हे पुरस्कृत करत आहे आणि पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना या लोकांना अशी म्हणजे विधानं करण्याची हिंमत कशी होते की हा देश जो आहे हा संविधानाने चाललेला आहे, संविधानाने अनेकांना त्यांच्या अधिकार दिलेला आहे.
एकेरी शब्दात उल्लेख केलेला आहे, म्हणून या ठिकाणी एक आपल्याला थोडं बळकटी आलं पाहिजे याकरिता दोन शब्द आपल्याला सांगतो. हम जब चलते हैं तो देखने वालों का दिल मचल जाता है. हेलो, हम जब चलते हैं तो देखने वालों का दिल मचल जाता है, हम जब ठहरते हैं तो तूफान भी ठहर जाता है.
तर असं असताना एखादा संविधान पदावर आणि गृहमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तीने त्यांच्याबद्दल बोलावं आणि त्याचा निषेधी करू नये म्हणजे काय? काय तुम्हाला वाटतं?
हेच तर चुकीचं नाही साहेब. तुम्ही एका संविधानिक पदावरती बसलेला आहात आणि तुमच्या वापरण्याचे शब्द कसे आहेत? ज्या भारत देश हा जो संविधानाच्या संविधानामुळे चालतोय आणि हे संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि आज आपण गृहमंत्री बस बनला असाल तर ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच, नाही तर गोध्राकांड कोणी अजून विसरलेला नाही आहे.
हम्म. बर. हम्म.
तर मग त्याचा विचार त्यांनी अमित शहानी बोलताना विचार करायला पाहिजे होता.
आता मला सांगा, तुमची पक्की मागणी काय सगळ्यांची?
राजीनामा राजीनामा
मला बोलायचं आहे.
अमित शहा रे राजीनामा
रामचंडेकर, मला बोलायचं आहे की अमित शहा यांनी जे वक्तव्य केलेलं आहे हे फक्त त्यांनी द्वेषापोटी केलेलं आहे.
बोला साहेब, बोला बोला ना, बोला. हं.
बाबासाहेब आंबेडकरांचा द्वेष हा त्यांच्या
म्हणजे लोकसभे अगोदर त्यांचे जे खासदार निवडणुकीला उभे होते ते जे बोलत होते की आम्हाला चारशे निवडून द्या, आम्ही संविधान बदलतो, त्याचाच हा भाग आहे का?
हा हेच त्यां हाच त्याच्यातला भाग आहे. मेन त्याच्यातला भाग हा आहे की बाबासाहेबांनी जे संविधान बनवलेलं आहे त्या संविधानामध्ये समता, बंधुता, स्वातंत्र्य, न्याय हे जे काही बहुजनांना दिलेलं आहे आणि बहुजनातली लोक या संविधानाच्या माध्यमातून आज मोठमोठ्या हुद्द्यावरती बसले, इंजिनियर, पायलट सगळे बनलेले आहेत आणि हे केवळ संविधानामुळे बनलेलं आहे.
बर बरोबर. हं. बरोबर.
तर यांच्या डोक्या यांच्या डोक्यामध्ये आणि मेंदूमध्ये हेच घुसलेलं आहे की आम्हाला पुन्हा मनुस्मृती लागू करायची आहे.
बर. हं.
मनुस्मृतीमध्ये कोणालाच अधिकार नव्हता, इव्हन त्यांच्या महिलांना सुद्धा अधिकार नव्हता, जो अधिकार बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि म्हणून अमित शहाला बाबासाहेबांचं महत्त्व कमी करायचं आहे म्हणून त्यांनी देवाचं नाव पुढे घेतलेलं आहे.
बर.
जर तुम्ही एवढाच जर जप केला तर तुम्ही तुम्हाला देव प्राप्त देव प्राप्त होईल आणि तुम्हाला स्वर्ग प्राप्त होईल, हे अमित शहाला बोलायचं आहे. याचाच अर्थ काय की हे मनुवादी सरकार आहे आणि यांना जात, धर्म आणि देव ह्याच्या पलीकडे यांना काही करायचं नाही या देशामध्ये. फक्त जाती जातीमध्ये द्वेष, धर्माधर्मामध्ये द्वेष आणि पुन्हा ती मनुवादी जी राजवट आहे ती यांना पुन्हा लागू करायची. आणि म्हणून हे जे काय त्याच्या पोटात होतं ते त्यांनी त्यांच्या ओटामध्ये आणलेलं आहे आणि म्हणून आमचा त्यांना विरोध आहे.
पत्रकार म्हणून मला असं वाटतं साहेब.
आमचा विरोध हा आहे त्यांना की तुम्ही जे बोलताय, तुमच्या डोक्यामध्ये जे तुम्ही जे द्वेष पेरला आहे पूर्ण समाजामध्ये, पूर्ण देशामध्ये, प्रत्येकाच्या डोक्यामध्ये जो द्वेष पेरलेला आहे, हे द्वेष पेरण्याचं काम तुम्ही करू नका.
हं. हं, हं. हं.
तुम्ही एका संविधानिक पदावर आहात आणि गृहमंत्री म्हणून तुम्ही देशाचं संरक्षण करण्यासाठी तुम्ही त्याला तुम्हाला त्या खुर्चीवर बसवलेलं आहे, तर तुम्ही ते संरक्षण न करता तुम्ही काय करताय, एकमेकाची माती भडकवताय आणि लोकांना जाणून बुजून मारताय.
बरोबर आहे. हं. हं.
आज पोलीस स्टेशनमध्ये आमचा जो सोमनाथ आहे, सोमनाथ सूर्यवंशी, त्याचा जो मर्डर झालेला हा अशाच द्वेषातून झालेला आहे. ही द्वेष भावना पेरण्याचं काम हे अमित शहाचं सरकार, हे मनुवादी सरकार करत आहे आणि हे भविष्यामध्ये खूप मोठं एक जबरदस्त मोठ्या देशाला खतरनाक असं म्हणजे धोकादायक हे पाऊल आहे. जे बाबासाहेबांनी सांगितलं होतं की जे संविधान मी लिहिलेलं आहे, चालवणारी लोक चांगले असतील तर ते चांगलं ठरेल आणि चालवणारी लोक जर बरोबर नसतील तर ते संविधान चुकीचं ठरेल. आज हे लोक संविधान चालवणारे चुकीचं वागतात आणि त्या संविधानाला चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न करतात, हा आमचा आरोप आहे त्यांच्यावरती. आणि आम्हाला गृहमंत्री अमित शहांचा राजीनामा पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
अमित शहा राजीनामा द्या, अमित शहा राजीनामा द्या, अमित शहा राजीनामा द्या.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी.
सांगा ना नंतर मला.
माझं नाव सुप्रेश खैरे, मी पक्षाचा जिल्हा प्रभारी आहे.
बर
अ, गेल्या हप्त्यामध्ये तुम्ही देशाचे जे गृहमंत्री आहेत अमित शहा यांचे स्टेटमेंट तुम्ही ऐकले असेल.
बर. हं.
त्यांनी स्टेटमेंटमध्ये असं म्हटलेलं आहे की आंबेडकर आंबेडकर एवढंच जर देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग प्राप्ती झाली असते मित्र हो.
हं. बरोबर.
परंतु देशाला स्वातंत्र्य मिळून आज जवळजवळ सत्तर वर्षे होऊन गेले, पंच्याहत्तर वर्षे होऊन गेले, तरी समाज व्यवस्थेमध्ये आज देखील परिवर्तन झालेलं नाही.
अठ्ठ्याहत्तर बरोबर.
आज देखील जे उच्च पदावर बसलेले आहेत त्यांना आज जे उच्च पदावर बसलेले आहेत ते त्यांना आंबेडकर वाद हा खूपच आहे.
हं. हं, बोला बोला. हं.
एकीकडे वंचित बहुजन आघाडी ई व्ही एम हटाव हा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उचललेला आहे आणि त्याच्यानंतर आम्ही पाहत आहोत की सोमनाथ सूर्यवंशी सारख्या तरुणाची परभणी या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या अटकारीमध्ये जर हत्या होत असेल आणि त्याच काळ कालखंडामध्ये जर देशाचे गृहमंत्री ज्या संविधानाने अधिकार दिला त्या अधिकारानुसार जे गृहमंत्री झालेले आहेत ते बाबासाहेब आंबेडकरांना विरोधात जे भाष्य करत आहेत त्याच्या निषेधार्थात वंचित बहुजन आघाडी वसई विरार महानगरपालिकेच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध आंदोलन केलेलं आहे.
हं. हं. बरोबर.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाबासाहेब आंबेडकर ही फॅशन नाही, ही पॅशन आहे. कारण का इथला जो वंचित समूह आहे, या देशातला जो वंचित समूह आहे, अठरा पकड जाती आहेत, या अठरा पकड जातींना बाबासाहेब आंबेडकरांनी न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. आज बाबासाहेब आंबेडकरांमुळे काही लोक उच्च पदावरती गेले आहेत. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देखील जर एक सर्वसामान्य कुटुंबातला संविधानाच्या अधिकाराने जर येत असेल, त्याच संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर अमित शहा सरकार जर विरोध करत असेल तर आंबेडकरवादी संघटना गप्प बसणार नाहीत, त्यांचा आमचा कठोर कठोर विरोध असणार आहे.
हं. हं. बरोबर. हं.
आणि वंचित बहुजन आघाडीची प्रमुख मागणी आहे की अमित शहा यांचा लवकरात लवकर राजीनामा देण्यात यावा. या देशाची सुव्यवस्था व्यवस्थित चालायची असेल तर संविधानाला घेऊन चालणारा असा गृहमंत्री जे तीन आघाडीचं जे सरकार चालू आहे केंद्रामध्ये, त्या तीन आघाडीच्या सरकारने त्याचा विचार करावा तर या वंचित समूहाला न्याय मिळेल, अशा ठिकाणी माझी प्रथम भूमिका मांडत.
बोला.
की आज आज जे व- चालू आहे आज जी लोकसभा, आज भारतीय घटनेवर सगळं आधारित चालू आहे.
हं. बरोबर आहे.
आणि आम्हाला दुःखाची बाब, आता खेद करण्यासारखी एक बाब आहे की हा जो अमित शहा आहे, ह्याच्या तुम्ही फोटो व्हायरल बघत असाल सगळे, तो तिथे आता वेगळा दाखवला होता, आता लोकांच्या समोर त्याचा चेहरा वेगळा दिसतोय.
हं. हं. बरं.
हा, आणि आता तो किती त्याचा जसा काय तो मान टाकलेला आहे, आहे तो.
हं.
तर आम्हाला काय म्हणायचं आहे की तुम्ही संविधानाच्या त्या कायद्यानुसार तुम्ही आज इथे गृहमंत्री झालात.
बरोबर.
अहो, संविधानामुळे एक चोर सुद्धा आज गृहमंत्री होतोय.
हं.
हा, मग विचार करा की अशा माणसाला जर इथे तुम्हाला आज गृहमंत्री बाबासाहेबांची देण आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही जर एवढं मोठं विधान करत असाल, आणि महत्वाचं दुःख काय आहे की तिथे आज कमीत कमी नाही म्हटलं ना तर लोकसभेमध्ये एकशे एकतीस तीस ते एकशे एकतीस असे तिथे अजून लोकसभेचे जे आहेत खासदार, त्या एकाने सुद्धा आवाज उठवला नाही.
हं. हं, हं.
किंवा किंवा जे किंवा जी जे आता हे तीन इंजिनचं त्यांचे इथे जे संघटन आहे, जो बीजेपी आहे, राष्ट्रवादी आहेत, आणि ह्या लोकांनी जे तिथे जे स- आज चालू केले सत्ता, तर त्याच्यामध्ये एकाला सुद्धा वाईट वाटू नये बाबासाहेबांबद्दल. आज तुम्ही बघत होता की आज जे आता हल्ली हल्ली जी विधानसभेची जी निवडणूक झाली तर हीच लोक हीच बांडगुळं काय करत होती की आपल्या स्पीकर घेऊन बाबासाहेबांना अभिवादन, सकाळी त्यांच्या स्पीकरवर वाचायचं पहिलं, आम्ही बाबासाहेबांना अभिवादन करतो आणि मग त्यांच्या मोर्चाला सुरुवात व्हायची, त्यांच्या प्रचाराला सुरुवात व्हायची.
बरोबर. बरोबर.
आज त्यांना काय लाज वाटते का बाबासाहेबांबद्दल एवढं मोठं विधान बोललं जातंय आणि हीच लोक आज पोलिसांवर तुम्ही प्रेशर टाकताय की तुम्ही असं करू नका, असे फोटो लावू नका, हे चुकीची मागणी आहे. त्यांना कमीत कमी एवढं तरी त्यांनी मानलं पाहिजे की चूक तिथे चूक असली पाहिजे. मग तो मग तो देशातला कुणी माणसं असू असू द्या, कारण संविधानाच्या समोर कुणी मोठा नाही साहेब. आणि ही ही फक्त काय बौद्धांनी मक्तेदारी घेतलेली नाही आहे, ही बाबासाहेबांच्या अनुयायांनी मक्तेदारी घेतली नाही की त्याचा निषेध करायचा म्हणून. तर आमची सर्वांची एकच मागणी आहे, आम्ही आता सर्व इथे जमलोय अख्खा भारतभर, मी तर म्हणतो भारताच्या बाहेर सुद्धा अमित शहाचा धिक्कार होतोय, तर आम्हाला अमित शहाचा राजीनामा आपल्या पंतप्रधानांनी हा सर्वांनी मागितलाच पाहिजे आणि घेतलाच पाहिजे, आमची एक मागणी आहे त्यांना.
हं.
की तडीपार झालेला या देशाचा गृहमंत्री बनू शकतो, तर या गृहमंत्र्याची या पदावर राहण्याची लायकी नाही आहे. कारण का बाबासाहेबांना एकेरी शब्द आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, कारण बाबासाहेबांनी ही घटना दिलेली आहे देशाला. कुठे घटनाकार आणि कुठे हा तडीपार, मोठी खेदाची बाब वाटते. या लोक हे स्वतःहून लोकनेते नव्हे, यांना निवडून दिलेले नाही, तर या ई व्ही एम मध्ये घोटाळा असल्या कारणाने लोक निवडून आले आहेत. तर मी सांगू इच्छितो की लवकरात लवकर या तडीपाराचा राजीनामा व्हावा अशी सर्व जनतेकडून आमची मागणी आहे हीच, आणि आम्ही सर्वांना जाहीर निषेध करतो. हे मी सांगू इच्छितो की आम्ही यांना सांगू इच्छितो, अरे आम्ही गप्प का, आम्ही अरे गप्प का त्या भीमकरणीला डाग नको, आम्ही गप्प का त्या भीमकरणीला डाग नको, शांतता प्रस्थापित करणाऱ्या या भारत देशात आग नको. अरे जर माझ्या भीमानं ही घटना लिहिली नसती तर या मनुवादी विचारसरणीची आम्ही होली केली असती, आम्ही होली केली असती.
ईव्हीएम मशीन मुर्दाबाद मुर्दाबाद.
म्हणून अभिमानाने सांगते की आज जो मला स्त्रीचा जो जगण्याचा अधिकार दिलाय तो फक्त बाबासाहेब आणि बाबासाहेबांमुळे. परत दुसरी गोष्ट, अन्यायाविरुद्ध जी लढण्याची ताकद दिलेली आहे ती सुद्धा बाबासाहेबांमुळे. तिसरी गोष्ट, जी स्वावलंबी आणि स्वाभिमानी जे आम्ही आहोत आज स्त्रिया जगतोय तेही बाबासाहेबांमुळे ती हिंमत मिळालेली आहे. हे सर्व काही जे आज आपल्याला पुऱ्या देशामध्ये प्रत्येक स्त्री आणि पुरुष अभिमानाने जगत आहे तो फक्त बाबासाहेबांमुळे. हे कोणीही विसरता कामा नये, कारण की बाबासाहेब फक्त एका समूहासाठी किंवा एका जातीसाठी केलेलं काम नाहीये. बाबासाहेबांनी पुरा भारत देश आज संविधानावर चालतोय आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. आणि यासाठी आमची मागणी आहे की बा अमित शहा याचा राजीनामा आम्हाला हवा आहे. बस एवढंच मी
जय भीम.
अशा वैराची रात्र आहे, आपल्याला अन्याय होत आहे आणि कोणी असं केलं तर आपल्यामध्ये एकी नाही, तो तिकडं तो इकडं.
हम्म. बर बरं.
अरे का करतात? एक दोन प पकड पैशाच्या पकडीसाठी तुम्ही आपला भारत बी आपला लोक विकतात, हे मला पटत नाही.
हम्म.
आणि सर्वांनी एकत्र या आणि असं प प परिस्थिती आपल्याला होणार.
हम्म.
आणि हा अमित शहा आज याच्या जागेवर दुसरे घाबरलं पाहिजे आणि दुसऱ्या वेळी बोलणार नाही आणि त्याला सजा द्या, त्याला राजीनामा दिलाच पाहिजे.
काढतोय माझा व्हिडिओ.
आता एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे कशी, आज पंचवीस डिसेंबर आहे. आज जरी क्रिसमस असला तरी आजच्या दिवशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर या दिवशी मनुस्मृती जाळली होती आणि मनुस्मृती जाऊन
सॉरी. हम्म, हम्म.
दरवाजा उघडून घ्या.
जो अधिकार जो अधिकार शूद्रांना आणि स्त्रियांना नव्हता तो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आपल्याला मिळाले.
हम्म. हम्म.
आणि ह्याच दिवशी स्त्री मुक्ती दिन पण साजरा केला जातो. स्त्री मुक्ती दिनाचं महत्व, कारण आज जर का स्त्री मुक्त झालेली असेल, आज आरक्षण घेते, प्रेग्नन्सीची लीव्ह घेते, तीन महिन्याचा भर पगारी सुट्टी घेते, ती फक्त डॉक्टर बाबा
सगळे अधिकार दिलेत बाबासाहेबांनी, काय कमी केलेलं नाही तुम्हाला.
मग
सगळ्यांना अधिकार दिलेले आहेत. आणि म्हणून
सगळ्यांना दिले, सगळ्यांना म्हणतोय मी, आम्हालाही दिलेत.
आणि हा सर्वात मोठा हो आणि हा सर्वात मोठा दिवस आहे.
आराम
आणि म्हणून या संविधानकर्त्यासाठी आज आम्ही इथे ज्यांनी संविधानकर्त्याचा अपमान केला अमित शहा, त्याचा राजीनामा मागण्यासाठी आम्ही इकडे सर्वजण आज जमलेलो आहोत.
जर्मन
जय.
धन्यवाद.
जमलेले आहेत त्या अमित शहा यांनी जे वक्तव्य केलेलं आहे संसदेमध्ये ते चुकीचं सह वक्तव्य केलेलं आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शिकलेले होते आणि आजचा दिवस हा पंचवीस डिसेंबर इथे बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायथ्याजवळ महाड येथे आपल्या मनुस्मृतीचं दहन केलं. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे त्यांनी पुस्तकाचा बंगला बांधला.
हम्म, हम्म.
अशा व्यक्तीने जर एका मनुस्मृती या पुस्तकाचं दहन केलं तर त्या पुस्तकामध्ये जर लिहिलेलं होतं स्त्रियांनी दासी बनून राहायचं, नवरा चुकीचा असेल तरी त्याची सेवा करायची, सती जायचं आणि कुठल्याच स्त्रियांना अधिकार नव्हते. पण या सर्व अधिकारातून बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांना मुक्त केलं आणि त्याच्यासाठी त्या मनुस्मृतीचं दहन केलं. पण आता पुन्हा मनुवादी विचाराचे लोक जे संसदेमध्ये बसलेले आहेत, अमित शहासारखे जे गुंड, जे तडीपार लोक बसलेले आहेत आणि त्या लोकांना बाबासाहेब आणि त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान याचा अभ्यास नसल्या कारणाने ते असे चुकीचं वक्तव्य करतात.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
तर अशा गुंडांना शास शासन हे झालंच पाहिजे आणि हे घडवण्यासाठी इथे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून इथे या आंदोलनाचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
हम्म.
आमची सर्वांची हीच मागणी आहे की आता माफी नाही, माफीची वेळ गेलेली आहे. सरळ आता अमित शहाने राजीनामा द्यायचा, अन्यथा याच्यापेक्षाही मोठे मोठे आंदोलन देशामध्ये होतील.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपले राष्ट्रपती याच्या पंतप्रधान राष्ट्रपतीच्या अधीन असतो. या संसदमध्ये राजीनामा घेण्यासाठी चौदा दिवसाचा तात्काळ नोटीस बजावून अमित शहाचा राजीनामा घ्यावा, ही आमची वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे.
म्हणजे राष्ट्रपतींना तुम्ही सांगता की त्यांचा राजीनामा घ्यावा, कारण त्यांनाच घ्यायचा अधिकार आहे, बाकी कोण घेऊ शकत नाही.
हा. राष्ट्र हा.
बरोबर आहे. धन्यवाद, धन्यवाद.
बोलू तर अमित शहाने राजीनामा द्यायला पाहिजे, कारण की ना हे चुकीचं वक्तव्य ना बिलकुल नाही आवडलं सगळ्यांना.
हम्म.
आणि जर नाही दिला राजीनामा तर माहितीच आहे काय होणार आहे, तर लक्षात ठेवा.
बर बर ठीक आहे, ठीक आहे. तू यार का तरुण बोलतो, काय होणार आहे माहित नाही. क्रांती करणार वाटते तू. <laughs>